Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
डीसीसी बँकेच्या हजार कोटी रुपयांच्या वसुलीला बसणार खो.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून सुमारे दोनशे बेचाळीस कोटी रुपयांचे मनमानी कर्ज वाटल्याप्रकरणी पस्तीस संचालकांना जबाबदार धरण्यात आले आहे. कर्ज वाटपापासून ते भरेपर्यंत बारा टक्के व्याजाने या रकमा त्यांच्याकडून वसूल करण्याचे आदेश देण्यात आले. गेल्या दहा वर्षापासूनचे हे प्रकरण आता निर्णयाप्रती आले असताना या प्रकरणाला स्थगिती मिळावी म्हणून पुन्हा बँकेचे माजी संचालक असलेल्या आजी माजी आमदारांनी आपल्यावरील गंडांतर टाळण्यासाठी धडपड सुरू केली आहे. सहकार खाते हे अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीकडे आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे काल Solapur दौऱ्यावर होते. त्यानिमित्ताने बँकेच्या माजी संचालकांनी माजी आमदार दिलीप माने यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. तसेच या संदर्भात काही चर्चा केली. त्यामुळे सहकार मंत्र्यांकडे सुनावणीची तारीख अद्याप जाहीर होण्यापूर्वीच संचालकांनी आपली सुटका करून घेण्यासाठी सहकार मंत्र्यांना गळ घातल्याची समजते. त्यामुळे गेल्या दहा वर्षापासून रखडलेल्या या वसुलीला पुन्हा खो बसणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. उद्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक, पालकमंत्र्यांची नावे आज जाहीर होण्याची शक्यता. Solapur जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दहा जानेवारीपर्यंत वैयक्तिक शोषखड्डे बांधण्याचे अभियान राबवले जाणार, सीईओ कुलदीप जंगम यांची माहिती. त्र्याहत्तर प्रवासी असलेल्या एसटीने मोहोळ बसस्थानकात घेतला पेट, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. खासदार सुजय विखे म्हणाले, मोफत भोजनामुळे शिर्डीत भिकाऱ्यांची संख्या वाढली. मात्र या विधानावरून सोशल मीडियावरून सुजय विखे ठरले टीकेचे धनी. जागतिक बँक पाकिस्तानला देणार वीस अब्ज अमेरिकन डॉलर्स कर्ज.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पानिपतकार विश्वास पाटील, आप्पासाहेब खोत, गोपाळराव देशमुख, प्रमोद जोशी यांना अकलूजचा शंकरराव मोहिते पाटील साहित्य पुरस्कार जाहीर. पंधरा जानेवारी रोजी अकलूजमधील उदय सभागृहात होणार पुरस्कार वितरण सोहळा. साखरेचे भाव झाले कमी. चाळीस लाख टन साखर निर्यात करण्यास केंद्राने परवानगी द्यावी, आमदार अभिजित पाटील यांची मागणी. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी म्हणाले, फडणवीस साहेब, आमदार धस बेभान सुटलेला बैल, त्याला आणखी मोकाट सोडणार आहात का? भाजप आमदार सुरेश धस यांनी केला नवा गौप्यस्फोट. म्हणाले, अवादा कंपनीला दोन कोटी रुपयांची खंडणीची मागणी धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यातूनच केली. रामलल्ला विराजमान झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त अयोध्येत अकरा ते तेरा जानेवारी दरम्यान प्रतिष्ठा द्वादशीचे आयोजन. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अकरा जानेवारी रोजी रामलल्लाचा करतील अभिषेक. धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद धोक्यात. देवेंद्र फडणवीस मुंडे यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्याच्या तयारीत. भारतीयांचा असाही गौरव. अमेरिकन कंपनी ॲपलच्या चीफ फायनान्शियल ऑफिसरपदी भारतीय वंशाचे केवल पारेख यांची नियुक्ती. त्यांना मिळणार साडेआठ कोटी वेतन. Marathi पत्रकार सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज Maharashtra भर पत्रकार दिनाचे विविध कार्यक्रम. शिक्षण व्यवस्थेमध्ये सुधारणा करण्यासाठी रामदेव बाबा पतंजली संस्थेला पाच लाख शाळा जोडून घेणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील सोलापुरात म्हणाले, पुढील पाच वर्षात दहा हजार सहकारी संस्था नव्याने निर्माण करण्याचे शासनाचे उद्दिष्ट.
Solapur जिल्हा दूध संघाच्या भ्रष्टाचारावर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी वेधले लक्ष. म्हणाले, काही चेअरमन लोकांनी घरकामासाठी संस्थेच्या पैशाचा वापर केला. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात आज लोकशाही दिनाचे आयोजन. उजनी Solapur या जलवाहिनीचे काम करणाऱ्या पोचमपाड या कंपनीला स्मार्ट सिटी कंपनीच्या माध्यमातून आजवर सहाशे चाळीस कोटी रुपये करण्यात आले अदा. चीनमधील एच एम पी व्ही व्हायरसची भारतात एंट्री. बेंगळुरूमध्ये पहिली केस सापडली. आठ महिन्यांच्या चिमुरडीला लागण.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मुलीला एकदा फॉलो करणे गुन्हा नाही, सतत पाठलाग करणे हा कायदेशीर गुन्हा. अजब निर्णय देत उच्च न्यायालयाने आरोपींची शिक्षा केली माफ. शंभर बँक खाती, सतरा सिम कार्डचा वापर करून खंडणीसाठी धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर बैठका. वाल्मिक कराडची सुरेश धसांकडून पुन्हा पोलखोल. संतोष देशमुख प्रकरणातील एसआयटीचे प्रमुख वगळता बाकी सदस्य वाल्मिक कराडचे पोलीस, जितेंद्र आव्हाडांचा दावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याची धमकी, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, इंस्टाग्राम लाईव्हवर शिवीगाळ. नोंदणी वाढवण्यासाठी भाजपचा फंडा. नांदेडमध्ये भाजपच्या पक्ष नोंदणी अभियानात एकवीसशे रुपये देतो सांगून पक्ष सदस्यत्वाचे फॉर्म भरून घेतले.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.